काल दिवसभर पाऊस पडतोय आणि तो आज रात्री पण पडला. कालपासून जो पाऊस पडतोय तो आज कुठे जाऊन थोड्या वेळापूर्वी थांबलाय, पण तो पुन्हा येतोच आहे. मघा नक्षत्र चालू होतंय आणि या नक्षत्राला गारठा पण खूप आहे, त्यामुळे मला थंडी वाजते आणि मी स्वेटर घातलंय. असो मंडळी, आज आहे 15 ऑगस्ट, आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून आणि खूप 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 शुभेच्छा. आज जसा आपल्या देशाचा वाढदिवस आहे, अगदी त्याच पद्धतीने आपल्या कृष्ण कन्हैयाचा सुद्धा वाढदिवस आहे. तर तुम्हा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या सुद्धा खूप खूप मनापासून शुभेच्छा. झेंडावंदन करून परत येताना मी आणि वेदू नर्सरीमध्ये गेलो होतो, तर तिथून 2 गुलाबाची रोपं घेऊन आलो. मम्मी आता ती रोपं लावतीये डब्यामध्ये, तर बघूया. एवढा पाऊस पडतोय कालपासून की असंच वाटतंय आम्हाला की बहुतेक या पूर्ण सीझनचा पाऊस एका दिवसात पडून जातोय. मध्येच गुडूप होतो आणि मध्येच एवढा धोधो धोधो कोसळतो ना की काय करावं तेच सुचत नाही. घरातून बाहेर पडण्याची पण इच्छा होत नाही.
मला तर मखमल ह्या कटिंग करायला लागणार आहे मरत आली.
ह्या 2 कॅनमध्ये आम्ही ती 2 गुलाबाची रोपं लावणार आहोत. काय झालं मखमलीला?
खूप जास्त झाली. ही माती काय ह्याच्यासारखी नाही आहे
कसली?
चांगली अशी रवाळ माती आहे. आधी माती असू दे, उन्हाला काढायला लागेल. मला धुणार असं परत अरे मोडला.
आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येण्यासाठी तयार होत आहेत. यातलीच एक मूर्ती आपल्या घरी पण येणार आहे, पण ती कोणती आहे हे मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार आहे. ते तुम्हाला गणपतीच्या व्हिडिओमध्ये, ज्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरी येतील त्या दिवशीच्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तोपर्यंत स्टे ट्यून आणि चॅनलचे सगळे व्हिडिओ नक्की पहा त्यासाठी. पण प्रत्येक बाप्पा खूप सुंदर दिसतोय.
हा हा आहे. तो बघ समोरच आहे.
कुठं?
हा बघ. अजून कलर नाही झाला, गुलाबी कलर.
फक्त मोजून 10 दिवस.
हळूहळू.
आ बघितलास आपला गणपती? दाखवायचं नाही इकडे या.
अमोल दादाचा असा होता ना रे एक वर्षी, आपला पण होता ना फेटेवाला एकदा.
हा, गेल्या पेटवला होता.
हा बघ पाटी नागाचा. आ कुठचा हा ना तो, हा मुन्नाचा.
नाही नाही. हो.
मग अमोल दादाचा पण असाच आहे.
नाही, आम्हाला वाटतं चेंज करा
नाही, मुन्नासारखी सांगितला.
काय माहिती.
वेदू, तो बघ आपला पहिला गणपती, तो बघ. हा तो बघ
हा,
ना. ए पण वेदू ना बसला नाही, अशी अशी मांडी आहे अशी, पण ते आपल्याला अशी पूर्ण पिंडी होती की अर्धी, म्हणजे अशी फक्त पिंडी होती हे बाहेर.
तू बसलाय काय पिंडीवर? नाही नाही, सगळं होतं.
मंडळी, गणपती बाप्पांची आगमनाची तयारी सगळीकडे जोरात चालू झाली आहे. गेल्या रविवारीच आम्ही आमचं माळा आणि घर झाडून घेतलं. कपाटं जी भिंतीमध्ये आहेत तर ती झाडायची बाकी ठेवली होती. तर आज मला वेळ आहे तर म्हटलं बघूया एक दोन कपाटं जी काही होतील ती आपण साफ करून घेऊया. मम्मीला तेवढाच हातभार. आणि इथे ना मी माझा संसार काढलाय, माझा संसार मी तुम्हाला दाखवते की माझ्या संसारात काय काय आहे. मी जेव्हा 5वी 6वीला होते ना, मराठी शाळेत जायचे, तर तेव्हा मला किल्ला बनवायची खूप क्रेज होती. जसे काही दगड धोंडे एकमेकांवर रचून जो काही आकार त्याला देता येईल त्याला मी किल्ला म्हणायचे. पण माझी हौस होती किल्ला बनवायची आणि मी बनवायचे. तर मम्मी पप्पांनी मला शिवाजी महाराज आणि मावळेसुद्धा आणून दिले होते आणि ते मावळे महाराज आजही माझ्याकडे आहेत. आता फक्त थोडेफार खराब झालेत, पण तरीही मी ते सांभाळून ठेवलेत. तर मी तुम्हाला ते मावळे आणि महाराज दाखवते. माझ्याकडे शिवाजी महाराजांच्या दोन मूर्त्या आहेत. ही त्यातली पहिली, ही मला मूर्ती पप्पांनी आणून दिली होती की मम्मीने आणून दिलेली. आणि याच्यापेक्षा छोटी अशी दुसरी मूर्ती पण आहे, ती रंगीबेरंगी आहे, ही एकाच रंगामध्ये आहे. तर ही ती दुसरी मूर्ती, छोटूसे शिवाजी महाराज. हा गणपती राणीला ऑफिसमधून मिळाला होता, तर ती तो इकडे घेऊन आली. राणी आमची एकविरा मातेच्या दर्शनाला गेली होती, तर तिथून तिने ही फ्रेम आणली आहे. आणि हे आहेत शिवाजी महाराजांचे मावळे.
हे मावळे बघा, दगडावर झोपून हल्ला करतायत. हे दगडाला रेलून नाही, सॉरी, हे दगडावरती चढतायत, पहाड चढतायत, डोंगरावर चढतायत. पाऊस केवढा मोठा आलाय. हे ढाल घेऊन उभे आहेत. यांच्या पाठीवरती गाठोड आहे. आणि ना ह्या दोन हरतालिकेच्या मूर्त्या सुद्धा आहेत. पहिल्यांदा जेव्हा जग्याबाबांकडे हरतालिकेची पूजा करायला जायचो तेव्हा त्यांच्याकडे सुपारी मांडायचो. नंतर नंतर जेव्हा अशा प्रकारच्या मूर्त्यांची पूजा करायला लागले तेव्हा मला पण त्या मूर्त्या हव्या झाल्या आणि पप्पांनी माझ्यासाठी पण आणल्या. त्यानंतर इथे माझ्याकडे तीन तीन उंदीर मामा आहेत जे नेहमी माझ्या घरी असतात. हा जो उंदीर मामा आहे ना हा खूप स्पेशल आहे, कारण हा शांत्याबाईंनी मला बनवून दिला होता, त्याच्यामुळे मी तो अजूनपर्यंत जपून ठेवलाय भाईंची आठवण म्हणून. गेल्या वर्षीच सोनादादाने मला याला कलर पण काढून दिलाय. आणि हे दोन उंदीर मामा मी विकत आणले होते. हे पिपाणी वाजवतायत आणि हे वीणा घेऊन उभे आहेत. आता ह्या वर्षी जर मला अजून मिळाले तर मी आणखी घेऊन येणार. रुद्रा म्हणतोच ना, आत्ते किती उंदीर मामा जमवतीये. सगळं पटकन या वरच्या कपाटामध्ये लावून घेते. अजून तो खालचा कप्पा पण रिकामा करायचा आहे. म्हटलं तुम्हाला एकदा ना माझा हा संग्रह दाखवावा. प्रत्येकाचा असा एखादा एक छंद असतो, एखादा असा संग्रह असतो की जो माणूस जितका टिकवता येईल, जितका जपता येईल तितका जपून ठेवतो. तर माझ्याकडे ह्या वस्तू आहेत ज्या माझ्या लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्यासोबत आहेत. मी पटकन कपाट लावून घेते कारण पाऊस आलाय आणि मी काही बोलले तर जास्त रेकॉर्ड होणार नाही. चला.